सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अभूतपूर्व उत्साहात कोगनोळी मराठा मंडळ सांस्कृतिक भवनाचा लोकार्पण सोहळा, धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचे वाटप. कोगनोळी येथील अंबाबाई मंदिरानजीक उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मराठा मंडळ ट्रस्टच्या सांस्कृतिक भवनाचा लोकार्पण सोहळा व गृहप्रवेश अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रमांसह हजारो लोकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
लोकसहभागातील देणगी व जनता प्रतिनिधींच्या निधीतून तीन मजली सांस्कृतिक भवन उभारण्यात आलेलं आहे. या सांस्कृतिक भवनाच्या लोकार्पण सोहळ्याचे व गृहप्रवेशाचं औचित्य साधून सकाळी सौ लक्ष्मी व श्री रामचंद्र कागले आणि सौ मीरा व श्री शिवाजी माने यांच्या अमृत हस्ते नवग्रह पूजा, होम हवन व सत्यनारायणाची पूजा हा धार्मिक विधी पार पडला. सौ पुष्पा विजय भिवची पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व सूत गुंडाळणीचा कार्यक्रम पार पडला. सकाळी दूधगंगा नदीपासून अमृत कलश आणण्यात आले. यावेळी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. संपूर्ण भवनाभोवती विद्युत रोषणाई करण्यात आलेली होती. ग्रामदैवत श्री अंबिका देवी अभिषेक करण्यात आला. यामुळे भवनसह परिसरामध्ये चैतन्याचं वातावरण असल्याचं दिसून आलं. यावेळी मराठा मंडळ ट्रस्टचे सचिव के डी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, उमेश पाटील, सुरेश पाटील कापशीकर, विजय पाटील, सुरेश कागले, दिनेश पाटील, बाळासो पाटील यांच्यासह ट्रस्टमधील सर्व पदाधिकाऱ्यांनी व बहुजन समाजातील सर्व तरुण मंडळ व विविध सेवा संस्थांच्या पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून राज कोळेकर.